तर तुमची काय बोलणी सुरू आहेत का भाजपसोबत?
माझ्याबरोबर तिकीट वाटपात महानगरपालिकेच्या आठ जागा देतो म्हटली अगोदर, मी तो सगळा वृत्तांत तुम्हाला सांगितलेला आहे सांगलीच्या मीडियाला, आणि दोन जागा देतो म्हटले शेवटच्या दिवशी, सॉरी म्हटले मला दोनच्यावर मला देता येणार नाही. त्या डायलॉग नंतर आजपर्यंत आत्तापर्यंत माननीय चंद्रकांत दादांशी माझं कसलंही बोलणं नाही.
तुम्ही तर म्हटला होता की महापालिकेमध्ये आमच्याशिवाय सत्ता होणार नाही, आम्हाला कुठं मानाचं स्थान मिळेल. मग त्या ठिकाणी आपण पाहिलात, मग तसं झेडपीमध्ये होईल असं वाटतं का आपल्याला?
एका लुगड्याने म्हातारी होत नाही बाई, ही आपली मराठीतली म्हण आहे. ठीक आहे, महापालिकेला त्यांना वाटलं ते त्यांनी केलं आहे ना. आता नगर जिल्हा परिषद आहेत, अनेक पंचायत समिती अशा आहेत की जिथं निर्णायक भूमिकेत शिवसेना आहे.
याच
काय झालं मी तुम्हाला सांगतो आता. सोयीस्कररित्या भारतीय जनता पक्ष हा त्यांची भूमिका ठरवत असतो. एकदा मागं ठरलं होतं महापालिकेच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत, प्रयत्न करा स्थानिक नेत्यांनी जिल्ह्यातल्या, समजा जे पालकमंत्री आहेत, जे संपर्क मंत्री आहेत, त्यांनी महायुती करायचा प्रयत्न करा, पण समजा नाही झाली महायुती तर टोकाची भूमिका कुणी घेऊ नका. हे राज्य समन्वय समितीमध्ये ठरलेलं आहे. पण ते पाळलं गेलं, आमच्या बाजूनं पाळलं, समोरच्या बाजूनं पाळलं गेलं नाही. आणि मग आता जेव्हा सत्ता स्थापन करायची वेळ आली, आता बघा सुरुवातीला ते म्हणले महापालिकेच्या बाबतीत इथल्या की आम्ही शिवसेनेला बरोबर घेऊ, पण आता आमची दोन सदस्य संख्या, राष्ट्रवादीची आमच्यापेक्षा जास्त सदस्य संख्या, त्यांनी त्यांना जवळ केलं. म्हणून मी म्हणलं की एका लुगड्यानं कोण म्हातारा होत नाही, अनेक वेळा येतील, अनेक प्रसंग येतील पुढे, त्यावेळी बघू.
जिल्हा करता.
नाही, मी म्हणणार होतो मगाशी, पण मी आवरलं बोलायचं. आमची भूमिका ठरवणारे भारतीय जनता पक्ष कोण? ते आम्ही वेगवेगळे लढलो ना. त्यां आमच्या धनुष्यबाणाच्या विरोधात त्यांची कमळचे चिन्ह होतं, त्यांच्या कमळ चिन्हाच्या विरुद्ध आमचं धनुष्यबाणाचं चिन्ह होतं. आम्ही वेगळं लढलोय. आता वेगळं लढल्यानंतर सुद्धा गरज भासली की म्हणायचं नाही ते आमचेच आहेत, ते आमच्याबरोबर. अहो, आमची भूमिका ठरवणारे तुम्ही कोण? आम्ही आमची भूमिका ठरवू ना. आणि आमचे निर्णय मी मागे देखील आपल्याला सांगितलं होतं, बघा उभं राहणं, निवडून येणं आमच्या हातात आहे. निवडून आल्यावर काय भूमिका घ्यायची, सरकार स्थापन करायची, ही शिवसेनेमध्ये आदेश चालतो. तो आदेश आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब देतील ना आम्हाला. म्हणून मी म्हणलं की माझी आजची सदस्यांच्या बरोबरची चर्चा उद्या किंवा परवा मी मुंबईला गेल्यावर माननीय शिंदे साहेबांच्या कानावर घालेन. सगळं भाजपकडे किती संख्या आहे, समोर किती संख्या आहे, आपण कशी निर्णायक आहोत, ही सगळं सूत्र हे माननीय शिंदे साहेबांच्या समोर मी आणि अनिल सुहास भैया साहेब आम्ही मांडू. साहेब सांगतील आम्हाला काय भूमिका घ्यायची ती.
चंद्रपूर.